नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. सम्राट अशोक, अशोक स्तंभ हे भारताचं राजचिन्ह आहे, राष्ट्रचिन्ह आहे. भारत सरकारच्या कागदपत्रांवर, त्याचप्रमाणे चलनी नाण्यांवर, नोटांवर आपण हे चिन्ह वारंवार पाहत असतो. त्यामध्ये तीन सिंह आहेत आणि ते साहस, शौर्य आणि स्वाभिमान याचं प्रतीक आहे. गेले पाच सहा दिवस मोदीजी वायुसेनेच्या सैन्याशी वार्तालाप करतायत, त्याचप्रमाणे पत्रकारांशी संवाद साधतायत, कित्येक ठिकाणी भाषणं देत आहेत आणि त्यामुळे या तीनही गुणाचं दर्शन वारंवार जगाला होते. आणि इतकंच नाही तर मोदीजींनी न बोलताही जगाला एक संदेश दिलेला आहे. बहुतेक त्यांना असं म्हणायचं आहे का की आता सिंहाचा, भारतरूपी सिंहाचा संचार सुरू झाला आहे. भारत पूर्वीचा भारत राहिलेला नाही, तो कणखर झाला आहे, तो बलशाली झाला आहे, तो आत्मनिर्भर आहे. तेव्हा कोणीही भारताला त्रास देण्याची किंवा त्याच्याशी आगळीक करण्याचा प्रयत्न करू नये आणि असा प्रयत्न करणाऱ्यांना इतरांनीही पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नये. पहलगाम येथे सव्वीस तरुण पुरुषांवर पाकिस्तानी आतंकवादींनी हल्ला केला आणि त्यांना गोळ्या घालून ठार मारलं. त्या त्यांच्या बायका विधवा झाल्या आणि ह्या अपमानाचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर सुरू झालं आणि ते कमालीचं यशस्वी झालं. भारतामधून भारताने बनवलेल्या क्षेपणास्त्रांनी पाकिस्तानमधल्या नऊ आतंकवादी इमारतींचा वेध घेतला आणि शंभर जवळपास शंभर अतिरेकींसहित त्या सर्व इमारती जमीनदोस्त झाल्या, भस्मसात झाल्या, बेचिराग झाल्या. पण पाकिस्तान म्हणजे कुत्र्याचं शेपूट, कितीही प्रयत्न करा वाकडं ते वाकडंच. पाकिस्तानने पुन्हा एक चूक केली, भारतामध्ये ड्रोन सोडले, पण वायुदलाने ते आकाशातच निष्प्रभ केले. आणि एवढंच नाही तर आपल्या वायुसेनेने पाकिस्तानचे हवाई अड्डे उद्ध्वस्त केले. आता पाकिस्तानवर जगभरच्या राष्ट्रांकडे दयेची याचना करण्याची वेळ आली आहे.
ऑपरेशन सिंदूर बंद झालेलं नाही, हा अल्पविराम आहे. कारण जगाला सत्य समजलं पाहिजे. पाकिस्तानने केलेला गुन्हा आणि त्याचप्रमाणे भारताकडून त्याचा झालेला प्रतिकार किंवा त्याला दिलेलं उत्तर हे जगासमोर आलं पाहिजे आणि तेवढा अवधी तर दिलाच पाहिजे. त्याचप्रमाणे गौतम बुद्धांनी जो शांतीचा मार्ग दाखवला आहे त्यावरून जायची आपल्याला सुद्धा इच्छा आहे, पण तरीही आतंकवादाला क्षमा नाही आणि त्यासाठी सामर्थ्य जे लागतं ते आपल्याजवळ निश्चितपणे आहे. भारताचा निर्धार आहे. पाकिस्तानला अल्टिमेटम दिला आहे, पाकिस्तानने पाक व्याप्त काश्मीर सोडावा. पाकिस्तानबरोबरचे अर्थव्यवहार थांबलेलेच आहेत. सिंधू जल योजना रद्द आहे आणि आता पाकिस्तान अणुबॉम्बची धमकी देऊ पाहत आहे. पण भारत पूर्ण तयारीनिशी सगळ्याला तोंड द्यायला सज्ज आहे. पाकिस्तान ह्या गोष्टी करतच राहणार हे माहीत असल्यामुळे समुद्रामध्ये भारताच्या युद्धनौका सज्ज झाल्या आहेत. वायुसेनेने आतापर्यंत तर आपली कामगिरी अत्यंत कुशलतेने पार पाडलेली आहे आणि आताही ते तयारीत आहे आणि आर्मी तर संधीची वाट बघते आहे. या सर्व हालचालींमध्ये पहलगाममध्ये हत्याकांड झाल्यापासून मुठभर लोक, ज्यामध्ये काही पत्रकार आहेत, विरोधी पक्षाचे नेते आहेत, ते न समजण्यासारखी बाष्कळ बडबड करतायत. पण ऑपरेशन सिंदूरचं यश त्यांनाही मान्य करावंच लागतंय. आणि तरीसुद्धा गिरे तो भी टांग ऊपर अशा पद्धतीने ते युद्ध का करत नाही असा मूर्खपणाचा प्रश्न विचारत बसले. अर्थात त्यांची संख्या फार थोडीच आहे. ते असा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत की भारतातली जनता भारत सरकारच्या विरोधात आहे, पण सत्य काय आहे हे सर्वांनाच माहीत आहे.
भारताचा निर्धार कायम आहे आणि कोणत्याही हल्ल्याला आपण अगदी यशस्वीपणे उत्तर देऊ शकणार आहोत याची खात्री सामान्य जनतेला सुद्धा आहे. आजच एक बातमी आली आहे की काश्मीरमध्ये तीन पाकिस्तानी आतंकवादींना ठार मारलेलं आहे. त्यामुळे आता युद्ध जर सुरू करावंच लागलं तर आपण पूर्ण तयारीत आहोत. पाहूया पुढे काय होतंय. पण तरीही दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत हे प्रगत राष्ट्र म्हणून उदयाला येईल अशी आशा आपण करूच शकतो. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.